शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी अरुण महादेव गाडे, राहणार चांदज, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी एक केळी उत्पादक शेतकरी असून मी सतत आज 10 वर्ष झालं केळी लागवड करतोय. अनेक अनेक केळी लागवडीमध्ये प्रयोग केले मी. पहिले मी 6 बाय 5 लागवड केली, 7 बाय 5 केली. आता हा जे प्लॉट आहे माझा तो 7 4.5वर मी लागवड केली. मी विक्रमी उत्पादन 6 बाय 5वर जवळजवळ 42 टनापर्यंत उत्पन्न घेतलं आहे आणि आज प्रत्येक वर्षीचं हायेस्ट मार्केट प्रत्येक वर्षी मी घेतलं आहे. मला वाटतं गेल्या वर्षीचं मला प्लॉटला 11,42,000चं उत्पन्न मिळालं आहे केळीमधनं पर एकर. तर आता आपण असं सतत प्रयोग करतोय. आता हा 7 बाय 4.5वर प्लॉट लावला आहे. आता बेड बनवायचा आधी बेड बनवून घेतोय, नंतर 60-65 दिवसामध्ये मी बांधणी करतो. अशा पद्धतीनं 70 म्हणजे जास्तीत जास्त 65 दिवसाच्या आतच मी बांधणी करून घेतो केळीची. त्याच्यामुळं मुळा तुटायचा जास्त प्रॉब्लेम येत नाही आणि त्यामुळं केळीची वाढ चांगली होते. सगळं करत असताना केळीमध्ये हे पहिलं तर मेन म्हणजे पाण्याचं नियोजन काटेकोरपणे केलं पाहिजे. ड्रीप कशी टाकली पाहिजे, ड्रीपमध्ये थोडं डबल ड्रीप केळीला पाहिजे. ड्रीप डबल टाकत असताना असं अंतर ठेवून ड्रीप टाकले पाहिजे, तरच आपल्याला त्याचा जास्त फायदा होतो. वापसा कंडिशन पाणी दिलं तरच आपल्याला मुळे व्यवस्थित डेव्हलप होते. जर पाणी आपण कमी जास्त दिलं तर भरपूर प्रॉब्लेम येतात. जास्त पाणी झालं तर केळीला, तर व्यवस्थित पाणी देणं फार गरजेचं आहे केळीचा. आपण ह्या केळीसाठी आता कसं आहे, लोक पोटॅशचं प्रमाण किती देतात बऱ्याच आता केळी बागा थंडीमध्ये करप्याचा अटॅक झाला आहे, पण ह्या आपल्याला ह्या बागेसाठी न्यूट्रिशन लेवल महत्त्वाचे आहे. कंटिन्यू तुम्ही काय देताय ह्याच्यासाठी महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त केळीला पोटॅश जास्त लागते, 2 नंबरला नत्र लागते, 3 नंबरला फॉस्फरस लागतो आणि 4 नंबरला आपल्याला कॅल्शियम द्यावं लागते. तर ह्याचं शेड्यूल कसं बनवून कसं दिलं पाहिजे ह्याच्यावर पण शेतकरी बंधूंनी अभ्यास करूनच ते शेड्यूल व्यवस्थित फॉलो केलं पाहिजे, तरच आपण ह्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. पहिल्या स्टेजला रासायनिक बुरशीनाशक देतो, पुन्हा ट्रायकोडर्मा वगैरे देतो बुरशीनाशक म्हणून, आणि ह्याचं असं नियोजन करतो मी बुरशीसाठी. एक तर याच्या पानामध्ये किती गॅपिंग आहे हे फार जास्त महत्त्वाचं असते. पानामध्ये गॅपिंग नसेल तुमच्या तर ते प्रॉब्लेम जास्त फणीमध्ये सुद्धा अंतर पण पुढं प्रॉब्लेम येतात. तर अंतर पानामध्येच असलं तरच तुमच्या फणीमध्ये अंतर बघायला मिळणार आहे. आणि वादीचं म्हणाल तर वादी <clears throat> केळीची वादी होत नाही असं बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर ह्या स्टेजला तुमची वादी करणं गरजेचं आहे. तुम्ही येण झाल्यापासून पुढं वादीसाठी काहीच करू शकत नाही. तर ह्याच्यासाठी नत्राची लेवल गेली का, पोटॅश लेवल काय चालले, झाडात पानाचं अंतर कसं आहे, हे काटेकोरपणे लक्ष देऊन बघितलं पाहिजे. बरेच दिवस झालं रासायनिकवर शेती करत होतो, ह्याच्या पाठीमागे सेंद्रिय पण जोड देऊन आता मी शेती करायला चालू केलेली आहे. आता ह्याला पहिला डोस मी NPKचा चालूच असताना बॅक्टेरिया पण प्रत्येक महिन्याला NPKच्या बॅक्टेरिया पर 2 डोस झालेले आहेत आतापर्यंत. आणि आता इथून पुढे केच्या मी पोटॅश बॅक्टेरिया तेवढ्या देतो. तर आता स्लरी पण मी नवीन टँक आणला आहे आणि तो दीप ज्योतीचा बसवलेला आहे. आणि आता ते मी नवीन पण स्लरी सोडायचं काम चालू केलेलं आहे ह्या बागेसाठी. आता नवीनच ह्याच वर्षी मी स्लरीचा प्लॅन बसवलेला आहे. ह्याच्या अगोदर काय माझं स्लरीचं काम नव्हतं. फिल्टर का घ्यावा असा वाटला तर मी बरेच माझे मित्र आहेत, बरेच जणांनी ऑरगॅनिक शेती करायची तर मग बरेच ठिकाणी मी जाऊन बघितलं स्लरीचा काय फायदा आहेत. मी अशा बऱ्याच शेतकऱ्याकडे जाऊन बघितलं, दीप ज्योतीचं फिल्टर बऱ्याच ठिकाणी बसवले गेले आणि त्याच्यामुळं मी तिथं जाऊन शेतकऱ्याकडे माझ्या मित्रांकडे इथे जाऊन बघितल्यानंतर मी आज मला वाटतं याला 3 डोस स्लरीचे गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता कंटिन्यू स्लरीचं माझं काम चालू आहे. स्लरी दिलेल्याचा मला एक फायदा झाला की माती एकदम अशी भुसभुशीत झाली, एकदम गांडूळ शेतामध्ये अशी तयार झाली माझ्या. त्या स्लरीचा खूप मला फायदा झाला. माती अशी एकदम ह्याच्या अगोदर अशी चिकट माती असायची, एकदम अशी माती नरम झालेली आहे आता ह्याच्यामुळं. आणि आज त्यामुळं जीवामृतचा फायदा इतका झाला आहे मला की छान रिझल्ट मिळले आणि छान असा प्लॉटला पण रिझल्ट चांगला भेटलेला आहे. हे आपल्या मातीमध्ये NPK किंवा मायक्रोन्यूट्रन जेव्हा सुप्त अवस्थेत जातात त्याच्यासाठी आपल्याला स्लरीशिवाय पुढं पर्याय नाही, तर त्याच्यासाठीच आपण स्लरी ह्या वापरलीच पाहिजे. आपण याला देत असताना जो स्लरी बनवतोय आपण त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये बदल केला पाहिजे. पहिल्या स्टेजला किती गोमूत्र दिलं पाहिजे, दुसऱ्या स्टेजला किती दिलं पाहिजे, तिसऱ्या स्टेजमध्ये किती दिलं पाहिजे, अशा अशा आपल्या पिकाच्या वाढीनुसार त्याच्यात चेंज केले पाहिजे, तरच आपल्याला त्याच्यामध्ये छान रिझल्ट बघायला मिळतील. आता गेल्या वर्षीचा प्लॉट हार्वेस्टिंग झाला, त्या प्लॉटला माझ्या बऱ्याच शेतकऱ्यांनी 1700-1800 लोक शेतकऱ्यांनी भेटी दिल्या आणि त्याचा अनुभव घेतला, बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती दिली. तर त्या प्लॉटला मला 42 टन ॲव्हरेज एकरी निघलं, 31 रुपयाचा रेट भेटला. वन टाईम माझ्या त्या प्लॉटचा 3.5 एकरामध्ये वन टाईम 71 टन माल एका दिवशी हार्वेस्टिंग झाला होता. तर हे फार माझ्यासाठी महत्त्वाचं झालं. तर आपण रोपं लागवड करल्यापासून त्याचं जर काटेकोरपणे नियोजन केलं तर उत्पन्नात नक्की फायदा होतो. तर सगळ्यांनी काटेकोरपणे नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आज काय झालंय, बऱ्याच शेतकऱ्यांना केळी लावायची म्हणून लावतात, तर तसं न करता भविष्यामध्ये जर आपल्याला केळीमध्ये टॉपचं उत्पन्न, टॉपचा रेट घ्यायचा असेल तर त्याला काटेकोरपणे नियोजन केलं पाहिजे आणि सगळं मातीवर पहिलं काम मातीवर केलं पाहिजे, तरच आपण ह्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. मी आपल्याला आज स्लरीचं कुठं बनवतो आणि कशी बनवतो ते पण तुम्हाला थोडक्यात माहिती आता थोड्या वेळात मी देतोय. त्याच्यावर तो तुम्ही बघू शकता स्लरीचं आम्ही कसं प्लॅनिंग केलं आहे आणि त्याच्यामध्ये स्लरी कशी बनवली जाते. शेतकरी बंधूंनो, आपण जर आता केळी प्लॉटमध्ये जर तुम्हाला प्रयोग दाखवले, त्या प्रयोगामध्ये आपण जी स्लरी कशी बनवतो ह्याच्यासाठी आपण थोडं माहिती सांगणार आहे. तर ही स्लरीचा आपण 1200 लिटरचा आपण ही टँक घेतलेला आहे दीपज्योतीचा, आणि ह्या दीपज्योतीच्या टँकमध्ये 1200 लिटरमध्ये आपल्याला वन टाईम 950 लिटर स्लरी भेटते. ही पाचव्या दिवशी स्लरी तयार, 5 ते 7व्या दिवशीपर्यंत स्लरी तयार होते आणि आपण असे सगळ्या प्लॉटला केळीच्या ह्या स्लरीचं देतोय.
त्यामुळे आपल्याला ह्याचा चांगला फायदा झालेला आहे. मी बरेच फिल्टर बाहेर जाऊन शेतकऱ्याकडे जाऊन बघितले, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगला हा मला दीपज्योतीचा वाटला आणि त्याच्यामुळे ह्याची निवड केली मी. तर ही एकदम चांगला फिल्टर आहे, ह्याची मजबूती चांगली आहे. इथं स्टँड ह्याला येते, इथं डबल आउटलेट दिलेला आहे, ह्यातून स्लरी बाहेर विहिरीवर आपण जाण्याचं हे केलं आहे. ही साफ करायसाठी टाकी हा वाल दिलेला आहे आणि अतिशय सोपी पद्धत ही सगळी आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही. ह्याच्यामध्ये मी अर्धा टँक भरून घेतो इथपर्यंत. ह्याच्यानंतर अर्धा टँक बसला की मी शेण आधी टाकतोय, नंतर गोमूत्र टाकतोय, नंतर गूळ टाकतोय, असे बेसन पीठ टाकतोय, असे प्रोसेस बनवून घेतो मी. आणि नंतर हे पाचव्या ते सहाव्या दिवशी स्लरी तयार होते. आणि तुम्ही हे बघू शकता, हे आज पाचवा दिवस आहे आणि अशा पद्धतीनं ट्रायकोडर्माचे पण बॅक्टेरिया असे तयार झालेले आहेत. असं दोन वेळेस मी असं दिवसातून हलवून घेतो आणि त्याच्यामुळे अतिशय चांगला असा फायदा याचा झालेला आहे मला. त्याला 5 दिवस झालेले आहेत. आता हे कशा क्वालिटीचे जीवामृत तयार होते हे तुम्हाला तिकडे विहिरीवर ते टाकीपाशी दाखवलं जाईल. ह्या ठिकाणी आपण डबल वाल बसवलेला आहे ह्याला आणि इथून हे दोन्हीचा एकच जॉईंट करून आपण 0.75 इंची पाईपमधून हे सगळं विहिरीवरती नेलेलं आहे आणि तिथं टाकीमध्ये साठवण करून ते आपण ड्रिपवर केळीला देतो. त्यामुळे यावर्षी खूप त्रास झाला, खूप बागा ह्या वर्षी हे आहे त्या, तर आपल्याला ह्याला आता 4 महिने पूर्ण झाले तरी चांगली ग्रोथ आहे या बागाची, पण पर एकर झाले त्याच्यामध्ये आपल्याला.
पंचक्रोशीतील शेतकरी अरुण (काका) गाडे आजपर्यंत तर ह्यांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आहे, हायेस्ट रेकॉर्ड घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये ह्यांचं नाव आहे. आणि नुसतं नाव असून ते काय स्वतःपुरतं त्याने मर्यादित ठेवलेलं नाही, ते तर ते प्रत्येक शेतकरी तळागाळातल्या शेतकऱ्याला की ज्याला काय समजत नाही किंवा कुठल्या गोष्टी काय उमजत नाहीत त्यांच्या प्लॉटवर जाऊन अगदी त्यांचा वेळ देऊन मोलाचं मार्गदर्शन करतायत, असं त्यांचे कार्य आहे.